भारी आहे.
1300, 1350, 1400, 14.25, 14.5, 1500 रुपये, 1500 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये.
माल आहे.
सीएम करा 600, 700, 800 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये.
गोल्टी भारी आहे.
बीए करा 1000, 11, 12, 12.5, 13, 1400 रुपये. एल करा 12, 13, 14, 14.25.
माल आहे.
मंदिर 1100, 1200, 1300, 1400, 14.5, 15, 1500 रुपये, 1500 एल 800.
10 गोण्या भारी.
चला बाजूला सारखा.
500, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 9.25, 1000 रुपये, 25 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये. बीए करा 1100, 11.25, 11.30, 12, 12.25, 12.5, 13, 13.5, 1400 रुपये, 1400, 14.25, 14.5, 1450 रुपये, 1450 रुपये.
गोल्टी भारी आहे.
एल करा 800,
देव.
उठा बरं.
1000 रुपये. बी 1000, 11, 12, 12.5, 13, 13.5, 1400 रुपये, 1450 रुपये, 1500 केअर करा
पाहुणे सारखा बाजूला.
माल आहे.
1200, 1300, 1350, 1400, 1450, 14.5,
माल आहे. भारी आहे सारखा.
1450 रुपये, 1500 रुपये, 15.5, 16, 16.25, 1650 रुपये, 1650 रुपये, 1775 रुपये. पावशेट करा 1100, 1200 रुपये, 12, 12.5, 13, 13 रुपये.
गोल्टी भारी आहे.
यल 11, 11.5, 12, 12.5, बेगा 12, 13, 13.25, 13.5, 14, 14.5, 15, 15.5, 16 रुपये. सीएम करा 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये.
गोल्टी भारी आहे.
बेगा 11, 12, 12.5, 13, 13.5, 14, 1500, 15.25, 1550 रुपये.
भारी आहे. माल आहे.
केअर करा
माल आहे.
1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 14.5, 15, 15.5, 16, 16.25, 16.5, 17, 17 भाऊशे 11,
बाजूला सारखा. बाजूला सारखा ना.
11 गोण्या.
12, 12.5, 13, 13.5, 1400 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1600 रुपये, 1625 रुपये, 1650 रुपये, 1650 रुपये. सीएम करा 500, 200, 300 रुपये, 300 रुपये. एच करा 200, 300 रुपये, 500, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये.
8 गोण्या भारी आहे.
बीएल करा 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 16 सियाम 800, 900, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000, 1100 रुपये, 11 BA 11, 11.5, 12, 12.5, 13, 13.5, 14, सव्वा खाली बंद देतो आडवी 11, 11.5, 12, 13, 14, 14.5, 15, 15.25.
माल आहे. माल आहे.
सीएम करा 300, 400, 500, 600 बीएल 800, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 11 बीए करा 700, 800 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 1000 बीए करा 11, 11.5, 12, 13, 13.5, 14, 1425 रुपये, 1425 रुपये.
गोल्टी भारी आहे. भारी आहे.
याल फिरो पटपटा 1000 रुपये 11, 12, 13, 13.5, 14, 14.25, 1450 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये केअर करा.
24 गोण्या भारी.
11, 12, 12.25, 12.5, 12.75, 13, 1600 रुपये सीएम करा. 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 14.5, 15, 1550 रुपये, 15.5 सीएम करा. 800, थोडी निवडायला 800, 900 रुपये, एक हा ना 900 रुपये, 1000 रुपये झालं म्हणजे 800, 900 रुपये, 1000 भरू नका. 11, 12, 1300 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये सीएम, 800 रुपये जेके, 700, 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये एम मार्का, 500, 600 रुपये, 700 रुपये, 1000, 11, 12, 12.5, 13 रुपये जेके, 800, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 12.25, 12.5, 12.75 खाली आतमध्ये थोडं थोडं 1250 रुपये, 1250 रुपये, 12.5, 12.75, 13, 13.25, 1350 रुपये, 13.5, 1400 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये एल करा.
भारी माल आहे.
500, 600, 800 रुपये, 800, 1000 रुपये बीएल करा.
19 गोण्या भारी.
1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400, 1500, 1550 रुपये, 575, 1600 रुपये, 1600 रुपये, 16 वत्तीला 1605 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 1650 रुपये, 1650 सीएम करा.
माल आहे. 1650.
थोडं डॅमेज 200, 250, 300 रुपये एच करा. 700, 800 रुपये, 800 रुपये, 8.25, 8.5, 900, 1000 रुपये खाली 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1200, 1300 रुपये, 1300 रुपये, 13, 11, 12, 13, 14, 15, 16, 16.5, 17.75, 17, 17.25, 17.5, 1800, 1800 रुपये SP करा.
भारी आहे. 11 गोण्या भारी हा. माल भारी बर का. 17. साडे. गोल्टी भारी आहे.
500, 600 रुपये, 700 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये BA करा.
26 गोण्या भारी.
11, 12, 1300, 1350, 1400 रुपये, 5 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1500 रुपये, 1525 रुपये, 15.5, 5.75, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 16.25, 16.5 CM, 800, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1300, 1400 रुपये, 1400 रुपये, 14 एल करा.
14. माल आहे. 15.5. गोल्टी
500, 600, 400, 500, 600 रुपये BL, 700, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये BL करा. हॅलो 13, 13.5, 3.75, 14, 14.25, 14.5, 1500, 1525, 15.5, 16, 16.5, 17 सारखं लावायचं सांगा.
माल आहे. 4 गोण्या. 14. साडे. 15.
11, 12 तुमचे 12, 1000 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 12.5 बी, 12, 13, 13.5, 14, 14.25, 1425 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 KR 12 13 14 15 16 16.5 माल चांगला 16.5 1700 रुपये, 17 मावशे 11 12 13 13.5 14 14.5 1500 रुपये, 15.25 15.5 5.75 1600 रुपये खाली 1600 रुपये, 25 रुपये, 1650 रुपये, 1650 CM.
माल चांगला आहे. भारी माल आहे हा. चांगला आहे.